बदलापूर आणि अंबरनाथ शहराच्या मध्यावर असलेल्या ग्रुप ग्रामपंचायत जांभूळगाव हद्दीत जांभळाच्या तब्बल दहा हजार झाडांची लागवड करण्यात आली आहे. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्यासह कल्याण तालुक्यातील शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. सरपंच परीक्षित पिसाळ यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. अंबरनाथ आणि बदलापूर शहराच्या मध्यावर जांभूळगाव आहे. या गावाचं नाव जांभूळ असल्याने अनेकांना या गावात जांभळं पिकत असावी असा आभास होता. मात्र असं कधीच नव्हतं. असं असलं तरी आता या गावाला जांभळाचं गाव अशी ओळख मिळणार आहे. यासाठी सरपंच परीक्षित पिसाळ यांनी केलेल्या प्रयत्नांना यश आलं आहे. जांभूळगाव परिसरात तब्बल दहा हजार जांभळाच्या झाडांची लागवड करण्यात येणार आहे. तर महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत तीन हेक्टर क्षेत्रात तीन हजार तीनशे बांबूंच्या झाडाची लागवड करण्यात येणार आहे. शुक्रवारी हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला आमदार किसन कथोरे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर, गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते, तहसीलदार सचिन शेजाळ, वन अधिकारी रघुनाथ चन्ने यांच्यासह अधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आयोजक परीक्षित पिसाळ, अशोक शिंदे, राजाभाऊ सुरवसे, सुनीता पिसाळ, सुनीता गोरे, ज्योती जाधव, गुलाब मुकणे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी फक्त काहीतरी मागितलं पाहिजे म्हणून मी दोन गोष्टी फक्त मागेन की साहेब, ही आपली जागा जी आहे गुरुचरण आहे, ह्याच्या बाजूलाच महसूल खात्याची जागा आहे, सत्तावन्न सर्वे नंबर, अठ्ठावन्न सर्वे नंबर. याच्यामार्फत आमदार साहेबांच्या पाठपुराव्याने आणि मेहनतीने खूप वर्षाच्या महाप्रीतमार्फत I T park होत आहे. त्या I T पार्कला आमच्या समस्त गाव गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की आमच्या गावाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पाय लागलेले आहेत, त्या I T पार्कला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच नाव देण्यात यावं, ही आमची खरोखर मागणी आहे तुमच्याकडे. आणि साहेब, दुसरं म्हणाल दुसरं म्हणाल तर साहेब, मी माझा कार्यकाळ एकवीसपासून सुरू झाला. एक पहिल्या वर्षी आम्हाला जांभूळ ग्रामपंचायतीला घरपट्टी मिळाली. त्यानंतर काही चा तांत्रिक अडचणीमुळे ग्रामपंचायतची घरपट्टी बंद झाली आहे. म्हणजे मला असं वाटतं की तो कुठला डाग माझ्या कार्यकाळावर राहू नये म्हणून आम्हाला मार्गदर्शन करावं आणि घरपट्टी पुन्हा चालू व्हावी ही मी म्हणजे आमदार साहेब आहेतच त्याच्या पाठीमागे, पण ते एक व्हावं अशी मी एक इच्छा व्यक्त करतो.